रोटरी क्लब ऑफ रोहा आणि अन्य सामाजिक संस्थांच्या माध्यमातून कळसगिरीच्या डोंगर कपारीत रंगीत फुलांचे पर्यटन स्थळे तयार होत असून याच ठिकाणी लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा भरविण्यात आल्या होत्या. रोहा शहराला लागून असलेल्या कळसगिरीच्या डोंगर कपारीत रंगीत फुलांचे शहर बनवण्यासाठी सिटी ऑफ फ्लॉवर्स या ग्रुपने रोहा रोहा रोटरी क्लब यांच्यासह विविध सेवाभावी संस्था, रोहा नगर परिषद, वन विभाग आदी सर्वच क्षेत्रातील मान्यवर दर रविवारी झाडांचे संगोपन करणे, जंगल सुरक्षेसाठी उपाययोजना, पाण्याच्या स्रोताचे जतन करण्यासाठी सतत झटत आहेत. त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील येत आहे. याच ठिकाणी डोंगराच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात रविवारी लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत पंच्याऐंशी मुलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत मोठ्या गटात प्रथम पारितोषिक श्रवणदेव, द्वितीय पारितोषिक भूमिका तळेकर, तृतीय आदिती पाटील तर उत्तेजनार्थ गार्गी जाधव यांनी येण्याचा मान मिळवला आहे. तर छोट्या गटात प्रथम आलिया शेख, द्वितीय ओमकार पाटील, तृतीय सृष्टी डोलकर यांनी मान मिळवला आहे. या स्पर्धेत विजेत्यांना बक्षीस, रोख रक्कम आणि इतर सहभागी मुलांना स्मृतिचिन्ह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमात मान्यवर म्हणून इंडस्ट्रीज इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष पी पी बारदेशकर, रोहा प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष राजेंद्र जाधव, प्रोजेक्ट हेड सुरेंद्र निंबाळकर, समित आष्टीवकर, दीपाली जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी मुलांमध्ये भरपूर उत्साह दिसून आला. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.